तहसील कार्यालयामध्ये महिला आणि पुरुष यांच्या आरक्षणासंदर्भात सोडत झाली. त्यासाठी प्रांत अधिकारी शिरपूरचे शरद मंडलिक आणि तहसीलदार अनिल गवांदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सोडत झाली. परंतु आम्ही या आरक्षण सोडतीचा निषेध करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो, कारण आम्ही हरकती घेतलेल्या होत्या, परंतु आमच्या हरकतीवरती कुठलाही निर्णय तहसीलदारांनी घेतला नाही आणि काही खास लोक एकाच गावासाठी 2 तासात निर्णय बदलला गेला आणि त्यातल्या त्यात अनेक लोकांनी हरकती घेतलेल्या होत्या. सगळ्या पक्षांचे होते, फक्त आमच्या शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात होते, सगळ्या पक्षांच्या हरकती होत्या, परंतु त्यांनी काही ठराविक लोकांची सोय करण्यासाठी संपूर्ण भोंगळ कारभार या ठिकाणी अनिल गवांदे या तहसीलदारांनी केलेला आहे. त्या तहसीलदारांचा आम्ही निषेध करतो. शिंदखेडा बचाव आणि अनिल गवांदे हटाव अशी मागणीच मी सरकारकडे करतो, कारण अनिल गवांदे सारखे जर तहसीलदार या ठिकाणी राहिले तर जनतेला न्याय मिळणार नाही. म्हणून तात्काळ त्यांची बदली करायला पाहिजे, त्यांचं निलंबन करायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. कारण ज्या ठिकाणी 100% ST लोक राहतात तिथं ओबीसी नाही, जनरल नाही, कोणी नाही दुसरं, फक्त काही घरं एसटींची आहेत. मग जिथं ST आणि SC आहेत तर त्या ठिकाणी ओबीसी जनरलचं आरक्षण निघतंच कसं? आम्ही हरकत घेतली तरी सुद्धा त्याच्यावर समाधानकारक उत्तर न देता उलट तुम्ही कोर्टात जा. अरे आदिवासी बांधव कुठं कोर्टात जातील दादा, त्यांच्याकडे एवढे पैसे नसतात, हे तहसीलदारांना समजत नाही. म्हणून या तहसीलदारांचा निषेध करतो आणि सरकारने अशा तहसीलदारांची तात्काळ बदली तरी करावी, नाहीतर या तहसीलदारांचं निलंबन तरी करावं. आजच्या जी प्रक्रिया झाली आरक्षणाची, त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने निषेध करतो.